लोकांना मीठ मिळलं तर मिरची मिळत नव्हती, असे लोकांनी दिवस काढले. आम्ही पण काढले पहिल्या काळात. लोक आता लोकांना भात तरी मिळतोय, भात खावत नाही लोकांना. आमच्या काळात पहिले तर आम्हाला भात कसला आहे तो बघायला मिळत नव्हता.
अहो, मी बाळाला असं बांधून नाही तर माझी मना परिस्थिती माहितीये. एवढं एवढं सुद्धा सरकारला कळत नाही म्हणलं मना विश्वास वाटतो ना.
कसं काय राहता तुम्ही एकटे?
आता कसे राहतात आता वाडवडिलांनी जिथं जागा जमीन घरदार आहे तिथं राहावंच लागणार ना, तिथंच राहणार.
आपली जमीन आहे तिथेच राहणार.
बरं आता आम्ही गावात गेलो इथनं, आता आमची भात शेती ही सगळी आहे.
पहिलं जर करायची म्हणली तर जवळजवळ ते थोडं थोडं 50 हाऊस लागेल का नाही, ते कुठून आणायचं?
नक्कीच.
हा? 50 तर मी नक्कीच धरले, 50
एका
नाही, ते हुशारीत ना, ती बाय
त्यांना भागत नाही.
अवताचे 1000 रुपये आहेत ना,
हुशार होती,
हा.
1000 रुपये.
तिनं करून घेतलं.
मग त्या खेपाला इट किती येते?
म्हणजे एक
7, 8, 7, 8.
साधारण गणित सांगतो. आज गावाकडे माझा दुसरा दिवस आहे, गणपतीचे दिवस आहेत. काल पाहिलं असेल तर हा समोर जो डोंगर आहे त्या डोंगरावरती 5 घर आहेत. तिथे मी काही ते लॅम्प आणले होते द्यायला, तर ते दिले होते. आणि आज ही माझ्या पाठीमागे जी पायवाट चालली त्या वाटेने आपण आता नदी क्रॉस करून पलीकडे परत एक डोंगर चढून जायचंय. आणि त्या डोंगरावर एक मावशी आहेत ज्या एकट्याच राहतात, ज्यांचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत आधी. तर ह्या काही मी चादर आणलेले आहेत आणि काही लॅम्प पण आहेत माझ्याकडे. तर ते लॅम्प आणि हे चादर सर्व त्या मावशींना द्यायचे. आणि आता इथून पुढचा सर्व प्रवास मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे इथून पुढे दाखवतो. जंगलाची वाट धरली. वातावरण आज बऱ्यापैकी मोकळं होतं. साधारण महिनाभरापूर्वी या ठिकाणचा मी एक व्हिडिओ बनवला आहे. नदीमध्ये जागोजागी खाचखळगे आणि पाणी जास्त असल्याने मी या जीर्ण झालेल्या पुलावरून जायचं ठरवलं. प्रत्येक पावलावर भीती वाटत होती.
डोक्यावरील ओझं सावरत मी एक एक पाऊल टाकत होतो. मोठ्या पावसामध्ये हा पूल पूर्णपणे पाण्याखाली असतो. नदीपलीकडे जंगलात राहणाऱ्या त्या माणसांना आधुनिक जगाशी जोडणारा हाच काय तो एकमेव कमकुवत दुवा. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची किरणं अजून देखील अशा ठिकाणी पोहोचली नाहीत. माझ्या पाठीमागे बघत असाल डोंगर, तो उतरून आता मी चाललोय हा डोंगर चढून. अजून वरती खूप चढायचंय. मग त्यानंतर असं विस्तीर्ण माळरान येईल, त्या माळरानावर ते घर आहे. खूप थकलोय पण आता. हा, इथे माळरानावर एक घर आहे, समोर दिसतंय बघा. आणि अशा एका एका डोंगरावर अशी तीन घर आहेत. पलीकडच्या डोंगरावर एक आहे, जिथे आपण पहिले गेलो होतो. हे बघा, पहिल्या घरामध्ये मामा भेटलेत. आणि याच्यामध्ये बॅटरी आहे, याचा डबल वापर होईल. बघा साई, तिकडे दाखव, दिसतंय काय? बघा, तुम्हाला पावसाचा बिवसाचा आहे ना, आजींना वगैरे कामाला येईल. आणि इकडं मागं बटन केलं की अशी दिवा पण लावू शकता लाईट गेला. आणि हे चार्जिंगचं आहे, लाईट आली ना आता याला चार्जिंग करता येतं.
ते काढायचं.
हा, हे असं निघतं बाहेर.
आहे ना.
त्यामुळं ते पुढच्या घरात भेटेल ना कोण?
हा, भेटते.
बर, मग तुम्ही आता इथे एकटेच आहे का?
हा.
आता मीच कसा आलोय मला माहिती.
हा, हीच पद्धत आपली झाली.
आला म्हणलं वाच माणसाने पाय ठेवलं ते तुटल, एवढं डेंजर झाले.
हो, कुठं नाही, परवा दिवशी मोठा पाऊस झाला, मी पडायचो होतो त्या किटल्या घेऊन,
होय, बापरे. हो का, हे दूध घालावं जावं लागतं गावामध्ये आणि ह्या दोन दुधाच्या किटल्या घेऊन हे मामा जातात पलीकडे.
किंवा दोन्ही तिकीटल्या बी भरून येतो. बर. हा हा ना, खूप अवघड आहे आमची, लई परिस्थिती आहे.
पण अतिशय अवघड परिस्थिती आहे, तिथून पुलावरून जाणं खूप अवघड आहे. दररोज जावं लागतं ना दूध घालायला.
मग काय, सकाळचं उठलं की जायला लागतं.
हा, नित्यनेम ते करावंच लागतं उदरनिर्वाहासाठी.
6:30ला म्हणा निघायला लागतं घरात.
हो ना,
दुध 7ला गाडी.
बरोबर. हां बरं, येतो पुढून मग.
हा.
चालेल, चला. बरंच अंतर चालल्यानंतर समोर झाडांमध्ये ते घर दिसायला लागले बघा, एकटेच. अजून बरंच अंतर आहे, म्हणजे झूम करून दाखवले. निसरडी झाली वाट आणि अशा दगडावरून तर खूप सावकाश जावं लागतं, कारण की एकदम चिकट झालं शेवाळ लागून. कुत्र्यांना माझ्या येण्याची चाहूल लागली, भुंकायला सुरुवात केली बघा. हा बघा, मावशींना भेटायला आलोय आज, काहीतरी घेऊन आलोय तुमच्यासाठी थोडं.
परिस्थिती आहे आता.
हो का, हे टॉर्च आहे, बॅटरी कामाला येईल तुमच्या. लाईट आली का?
नाही.
लाईट आहे ना पण आता.
आहे आहे.
हो का, चांगली पॉवर वगैरे तिला. आणि माग बटन सारलं की असे हे पण लागेल, दोन्ही वापर करू शकता. एक तर असा रात्रीचं कुठं नाही का, आणि घरात वापरायचे असेल तर चार्जिंग करायची, इथं चार्जिंगला जागा आहे.
हा बरोबर.
हो. हे असं सरकवायचं, लावायचं, पिन बिन काय नाही, सरळ एकदम.
आणि हे खूप मोठं आहे बेडशीट, शतरंजी चादर सारखं, अगदी पूर्ण या ओटीवर बसले एवढे. बाकी काय चाललंय?
बाकी काय नाही, असंच काय चालायचे.
निवांत. कुत्री कमी केलीत का? पहिली जास्त होतीत
हा, कमीच केलेत एवढंच.
काय ना? एकच आहे का आता?
हा.
कारण की मागे आलो त्यावेळेस 3-4 कुत्री होती ना.
हम्म.
किती महिन्याचं आहे बाळ?
बस 2 महिने झाला.
2 महिन्याचे. आता गावाला कशाला आणलं?
गावालाच येतो होता त्याला तिकडे तसाच ते डिलिव्हरी झाली तिची आणि 5व्या दिवशी त्या दिवशी फोटो काढला ना, त्या दिवशी ती मी तिकडे डिलिव्हरी करून आली इकडे तिला घेऊन.
हा हो का?
पुण्याला झाली डिलिव्हरी तिची, पुण्याला.
नाही पण तिथे डोस बीस द्यायला मग कसं काय न्यायचं?
अहो, नेला होता त्याला, ती सोशलमध्ये झाल्या ना, तर सोशलमध्ये ते सोनोग्राफी करायचे, ते परवा नेला होता.
हा
आता हे तुझी.
हो का? नाही पण अवघड आहे ना नदीतनी वगैरे जाणं वगैरे.
अहो आता काय सांगायचे, 2 बाऱ्या घेऊन गेले तीच माझी परिस्थिती.
पाहिलं मी तुमचं ते पुलावर येताना, आता मलाच येता येत नव्हतं आणि आता त्याच्यावर चालणं लय अवघड आहे.
पर कसं काय हवं यायचं याच्यात ना. अहो काय सांगायचे, ते बाळ घेऊन आले तर ती काम मोडली ती बघितली का?
मोडलेलं पाय ठेवला की असं वाटतं खालीच जातोय,
हा.
मग गेला.
गेला की परत भेटणं नाही,
कोणता अवघड. हा, परत भेटले.
भेटेल का?
जीव जाणं, एकदा पडलं की जीव गेला.
हा, कोण आपला विचार करतोय इकडे?
विचारच नाही आमचा.
दोन चार घर पडतात, कोण विचार करतो असं होतं.
या भागात 3 घर आहेत, म्हणजे पहिले एक आपण दिलं यांच्याकडे तिथे, नंतर या मावशींचं इकडे दुसऱ्या टप्प्यावर आहे, तिथून पुढे अजून एक घर आहे, म्हणजे असे 3च कुटुंब आहेत.
हा, माझ
आता
तीन कुटुंब
पण शेवटी ती माणसं आहेत,
काय काय पोरं बाळ गेली, आता त्या पोरं बाळ गेली.
माणसं अजून बरीच आहेत आमचे घर घरपर म्हणजे लय आपण
एक असो दोन असो माणसं आहेत.
हा मग
बाहेर आहेत आमचे सगळे.
परवा या मोठ्या पावसात हे लहान मुलं आणलं, लहान मुलं,
आम्ही जर ह्या म्हाताऱ्या माणसाला आम्हाला सतत गावात जावं लागतं.
हे लहान मुलं आणलं ना, तर लय परिस्थिती आमची त्यांची. पाऊस आहे मोठा,
ते हे मूल आणताना त्या कामट मोडलेलं तर बघितले ना आता तर.
एवढं लहान बाळ आहे, 1.5-2 महिन्याचं, याला घेऊन त्या पुलावर या मावशी आलेले आहेत.
हा
आता पुन्हा दवाखान्यात लसीकरण किंवा काही नाही का सातत्याने न्यावं लागतं
हा,
काय परिस्थितीनं ते नेत असेल, माझंच म्हणा माहितीये बाळ
काय. आणि आता आपण ज्या ज्या वाट्याने आपण चालत आलोय तिथून मोकळं सुद्धा चालणं अवघड आहे,
मोकळा.
आहे का?
हा,
एवढं चिकट आहे.
अवघड आहे.
पूर्ण रस्ता आमचा व्हायला पाहिजे.
अहो मी बाळाला असं बांधून नाही तर माझी म्हणा परिस्थिती माहितीये, एवढं एवढं सुद्धा सरकारला कळत नाही म्हणलं मना विश्वास वाटतो ना. हा?
ठेवा त्याला आपण. बरं, बरेच लोक विचारतात आपला व्हिडिओ पाहिलं तुम्हाला घरकुल मिळाले ना?
हा,
मिळालंय बरं, काय रस्ता आहे का?
बांधकामासाठी प्रचंड अवघड आहे. म्हणजे आता आपण ज्या पायवाटेने चालत आलो तिथून सर्व साहित्य वाहून आणायचं म्हणलं
हा.
प्रश्न चाललेला आहे.
नाही, ते घरकुलाचं साहित्य वाहून आणायचं म्हणलं ते पैसे वाहतुकीतच जातील.
ना मग त्याच्यामुळं ते आमचं डोकं चाललंय.
आमचे आले या.
हा, म्हणजे मावशींना घरकुल मंजूर झालेलं आहे, पण ते इथे घरकुल बांधायचं म्हटलं ते नदीतने आपण जे आलो तिकडून ते सर्व वाहतूक साहित्य वाहतूक करून आणणं खूप अवघड आहे.
कसला परवता
म्हणजे डोक्यावर कसं काय आणणार,
कसं काय आणणार? आमच्या म्हाताऱ्या माणसांची ताकद आहे का हो आणण्याची?
म्हणजे नुसतं घर बांधायचं किंवा मिळालं म्हणून ते लगेच बांधून होईल असं पण नाही आहे ना.
हा? नाही नाही नाही, बरोबर आहे, नाही होतच नाही.
नाही ना होत.
घराची कमजोरी कशी, कमजोरीच होणार आहे आमची कशी की वाहतुकीमुळे आमची कमजोरी होणार.
पण सोडू नका पण, कारण की काय ते वेळेवर घेतलेलं फायद्याचं असतं. म्हणजे घर मंजूर झाले ना तर ते पाठ
ते वाहतूक तेवढं ती वाहतुकीला पुरणार नाही आपल्याला. पुरेल का सांगा तुम्ही आता?
ते तर अवघडच आहे
हा? पुरेल का म्हणा? रस्ता नाही काय नाही, ट्रॅक्टर वगैरे यायला हे करायला. बरं,
तो केली मी.
बैल काय दांडाला चढ घेत कुठं?
बैल जर करायची म्हणली तर जवळजवळ ते थोडं थोडं 50 हाऊस लागेल का नाही? ते कुठून आणायचं?
नक्कीच.
हा, 50 तर मी नक्कीच धरले, 50 भागत नाही.
नाही ते हुशारीत ना, ती बाय हुशार होती,
एका अवताचे 1000 रुपये आहेत ना,
हा
1000 रुपये.
तिनं करून घेतलं.
मग त्या खेपाला इट किती येते?
म्हणजे एक
7 8 7 8.
साधारण गणित सांगतो. बैलांनी म्हणजे रस्ता नाही, बैलांनी वाहतूक जरी करायचं म्हटलं तरी एका अवताला गावाला 1000 रुपये लागतात.
अरे 1500 रुपये खाली आहेत आपल्या इकडे, समजा या खेडेगावात 1000 रुपये.
आता हा हा म्हणजे आपण 1000 पकडू बाबा जवळचे म्हणून, 1000 आवत 50 आवत लागतील म्हणजे बैलांच्या फेऱ्या निदान
हा हा हो फेऱ्याला
हा
सव्वा वाहतूक, म्हणजे 50,000 रुपये तुम्ही बैलांच्या वाहतुकीने केलं तरी तुमचे जाणार आहेत. आणि घरकुलाला काहीतरी 1-1.5 लाख रुपये मिळते, 1.25 लाख का किती आहेत ना,
जाणार.
हा हा.
1,20,000 तुम्हाला जास्त आहेत ना, 1-1.5 लाख.
मग आता 1.5 लाखाचं आलंय ना.
हा.
हा, आता 1.5 लाखाचं आहे पण
पण ते असे वाहतुकीलाच जर अर्धे गेले तर मग बांधणार काय पुढं?
आता आहोत आपण 50 धरल्यावर 50 होऊ शकत नाही गॅरंटी. हा, होईल का?
माणूस कानूस आहे, त्यात चार माणसं आपल्याला लागते ते.
आणि माणसं कामाला लागणार.
हा,
हा लागते ते.
माणसं कामाला इटाला
आता ती बैल जर घेतली तर त्या बैलांच्या बरोबर 2 माणसं लागणार, झोपायचे, सोडायचे, बांधायचे, असं होत.
एखादा का गुतला, एखादा बैल टाकला करायचं.
म्हणजे मागे पण मला अनेक लोकांनी विचारलं होतं की जंगलामध्ये का राहतात, तुमची वडिलोपार्जित जमीन जिथं आहे तिथंच राहणार ना, भात शेती तिथे, शेत तिथे, तिथेच
मग काय दुसरं कुठं राहणार?
आपल्याकडे जर
राहणार.
हे बघ
पैसा पाणी असं
नको त्याला दुधाचे दूध, बाळा दूध देतोस का थोडं?
साखर टाकून दूध घे ना,
ते की
कोण ठिकाणी जाणार आहे? मला ते गौराई घेऊन जायचं.
जेवण जा म्हणतोय तुला.
नाही नाही, जेवण नको, जेवणच चालू घर मी म्हणलो किती वेळ लागेल किती नाही. चादर आणि बॅटरी द्यायची होती त्यांना. मला लय लोक विचारतात तुमच्या मागं तुमचा मुलगा पावसात भिजत आला बघा एकदा, तिथे गावात भेटला मला, तेव्हा मी त्याला विचारलं, म्हणलो बाळा घरकुलाचं काय?
हा हा हा
तर म्हणला झाले मंजूर, दिवाळीनंतर म्हणला विचार आहे, पण ते वाहतुकीचाच प्रॉब्लेम आहे.
हा,
भिजत आला तेव्हा काय कोणाचा तरी मुलगा होता त्यांच्याबरोबर,
असं हा,
पाऊस चालू झाला, एक बारकं पोरग होतं, गारटलं होतं.
असं लागतं आमचं नातू बारकं.
हा तो आपला
हा
मी त्याला म्हणलो कसं काय याला घेऊन जाणार एवढ्या रात्री चालायस तू, बारक्या गाडीवर होतं ना. एक बारका मुलगा होता.
बर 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 बर. ती मुलगी होती, नात होती, नात लावणीत लावणी.
हा हा, मुलगी होती बरोबर, छोटी मुलगी होती.
हा, लावणीत बरोबर. ती थोरली होती आणि ते थोरला होता त्याच्या बरोबर.
हो का?
हा, ते दोघ जण होते.
तर रघुनाथला मी विचारलं होतं, तर तो म्हणला झालंय मंजूर.
हा, ते ते त्या लावणीला ते बाळ आणलं होतं.
हा, बारीक छोट बरोबर.
सामाजिक, आर्थिक आणि नैसर्गिक घटकांमुळे मूलभूत गरजांसाठी देखील अशा अनेक लोकांना आजही संघर्ष करावा लागतोय. मावशींचा निरोप घेऊन जंगलातील त्या शेवटच्या घराच्या दिशेने निघालो. आता त्यावेळी उन्हाळ्यामध्ये इथे यांचा जो पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे झरा, तो पूर्ण आटलेला होता. मी दाखवला होता, साईडला दाखवतो व्हिडिओ थोडा. आणि आता बघूया तिथे किती पाणी. हे बघा पूर्ण भरलंय. सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे पान हरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करा. तिथूनच काही अंतरवर या बाजूला एक घर आहे. म्हणजे पूर्ण ह्या जंगलामध्ये ही दोन घरं आहेत. बघा, पुण्यातल्या डॉक्टर आहेत विद्याताई मानकीकर, त्यांनी मला दिल्या होत्या ग्रामीण भागातील कोण आपले लोक असतील नाही का, की त्यांना द्या म्हणून. मी म्हटलं आपल्याच भागात आहेत आपले लोक, त्यांना देऊया बेडशीट वगैरे चादर. आणि हे मी आणले, तुमच्या कामाची वस्तू आहे. ही टॉर्च आहे अगदी चार्जिंग वरची, म्हणजे अगदी तुम्ही पलीकडे दांडावर रात्रीची टाकली ना तरी जाईल, एवढा लांब फोकस आहे.
शिलची आहे का आपली चार्जिंग? चार्जिंग हा
आणि इकडे अशी केली तर घरातही वापरू शकता लाईट गेल्यावर. अगदी 5-6 तास चालेल एवढी त्याची पॉवर आहे. चार्जिंग संपली की हे बघा इथंच पिन यायला, ही पिन आपली लावायची, चार्जिंग करायची. चार्जिंग झाली की इथे लाईट लागते. हे बघा इथे ही लाईट लागेल, हिरवी होईल, मग चार्जिंग पूर्ण झाली, मग परत आपलं ते चालू. तुम्हाला रात्रीची वगैरे नाही का कामाला येईल.
येईल ना.
आणि हे घरात लाईट गेल्यावर आपली वापरू शकता उजेड.
पण बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना माझ्या, ते मी माझी आवड म्हणून करतोय. जे महाराष्ट्रात करतो ते आपली माणसं म्हणून.
आपली माणसं. आणि कसं आहे की नाव
हे पिशवी घे रे, मला लागणार नंतर.
नाव चांगलं निघतंय तुमचं जागजागी.
हे बघा, हे जे मोठं दिसतंय ना याच्यामध्ये भात भरून ठेवले म्हणतात. हातरी म्हणजे काय?
हातरी म्हणजे ती कणगी सारखीच असते हो.
थांब. म्हणजे
म्हणजे पिशवीची डायरेक्ट शिवलेलीच असते ती.
अच्छा अच्छा, पण ते वाऱ्या बिऱ्याने खराब नाही होत का?
का नाही, खराब बिराब काही नाही.
मग कसं बांधून ठेवले? म्हणजे पहिले डिपक्यांमध्ये ठेवायचेत ना,
पहिले डिपक्यांमध्ये ठेवायची. आता डिपकी कोण आणतही नाही आणि वळायला तरी कोण राहिलंय पहिले तर कारागिरीच नाही.
वळणारे कारागीरच नाहीत.
ते आपलं सोपं आहे. एकदा भात खूप असलं की गडी करून पिशवीत भरून ठेवली तरी राहते मस्त.
हा ना.
हा,
आणि ते पण ह्याला फोड काय बोलतात त्याला, उंदीर बिंदीर फोडत नाही ते?
चावते तर उंदीर, पण ती मी कशी बसवली, मधीच बसवली, तिकडं जागा आहे इकडं जागा आहे खाली असं सगळं.
हा, म्हणजे जागा ठेवली सगळीकडून. हे बघा, हे रवी मागे दाखवली तिने तुम्हाला. करता का ताक्याचं रवीने?
हा हा, दूध नव्हतं अजून, आता दूध झाले 10-15 दिवस झाले.
हे बघा, किती महिन्याचं आहे म्हणलं?
3 महिने.
3 महिन्याचं बाळ आहे. आता लसीकरण वगैरे म्हणजे त्या घरात पण बाळ आहे आणि इथे पण मावशींकडे पण काकूकडे पण बाळ आहे. आणि दूध दिलंय प्यायला मला. <laughs> ते बघ कसं बसले. हा बघा, आज गौरी आगमनाचा दिवस आहे. मी आलोय तो दिवस. आणि यांच्याकडे गौरी बसवत नाही, त्याचं कारण आहे की इंटरेस्टिंग. का बसवत नाही तुम्ही गौरी?
आम्ही गौरी अशा बसवीत नाही तर आमची लोक गौरी आणायला गेली तर ते पहिलं ठाकरी वाघ होत, त्या ठाकरी वाघाने ती माणसं गवा मुराळी गौरी आणायला गेलेला वाघानं खाला,
हा, म्हणजे गौरी आणायला गेलेला तुमचा जो माणूस होता त्याला वाघाने खाल्ला, म्हणून तुम्ही गौरी बसवायचं सोडून दिलं.
वाघाने खाला, सोडून दिला.
मग तुम्ही गौरी गणपती काहीच नाही
काय नाही काय नाही. गणपती आता आणते तर पोरं पुण्यातली तिकडं शहरात बसवते, तर गावाकडे इकडं नाही कोण.
पुण्यामध्ये शहरात बसवता, गावाकडे कोण नाही. तुम्ही दुसरा कुठला सणाचं म्हणला तुम्ही?
आम्ही आमचा सण आग्रह मोठा म्हणजे दसरा.
दसऱ्याला.
दसऱ्या त्याला खीर बीर काय नारळ पाणी देवाधर्माचं सगळं त्या दिवशी,
त्याला काय करता? आणि हा ते गजा बिजा त्यावेळेसच असतं गजानन.
त्या वेळेस हा सगळं आमचं ते वेळेस.
कारण की आज गौरी आगमन आहे म्हणजे आजच्या दिवशी. मी पाहिलं घरात तर काय म्हणजे नाही लगबग दिसली नाही, म्हणून मी विचारलं तर गौरी आमच्याकडे बसवत नाही म्हणून.
तर मी ते माहिती पहिली जुन्या काळातली कशी लोक होती, तर लोकांना मीठ मिळलं तर मिरची मिळत नव्हती, असे लोकांनी दिवस काढले. आम्ही पण काढले पहिल्या काळात लोक. आता लोकांना भात तरी मिळतोय, भात खावत नाही लोकांना. आमच्या काळात पहिले तर आम्हाला भात कसला आहे तो बघायला मिळत नव्हता.
एका ठिकाणी कार्य असलं नाही तर बाबा एका ठिकाणी लग्न असलं तर पहिला वरव्याचा भात असायचा.
हा, वर यायचं ना,
हा, वरव्याचा. आता लोकांना भात खावत नाही, फेकून देतात ताटात.
आता फेकून देतात
तसं पहिल्या काळातल्या भाकरी वरव्या खाटल्याच्या भाकरी ज्या होत्या, वरव्या काटल्या, त्याच्या भाकरी लोक 2-2 3-3 नुसत्या तिखटा संग खात होते.
कशाच्या काट नंतर काय म्हणतात काटण्या
आणि आता एक भाकरी लोकांना तांदळाची ती पुन्हा चव चव भाजी पाहिजे, कोरडी कशी खायची, रसा काहीतरी पाहिजेच ना त्याला.
भाजी पाहिजे
अशी लोक करतात. आता आम्ही नाही, तसलं काही नाही आम्हाला.
लोकांच्या आवडी निवडी बदलल्या.
हा.
बरं, बरेच लोक आहेत ना मला विचारतात त्या जंगलात एकट्या कशा काय राहतात, कशा काय राहता तुम्ही एकटे?
आता कसे राहतात आता वाडवडिलांनी जिथं जागा जमीन घरदार आहे तिथं राहावंच लागणार ना, तिथंच राहणार.
आपली जमीन आहे तिथेच राहणार भात.
बरं आता आम्ही गावात गेलो इथनं, आता आमची भात शेती ही सगळी आहे, म्हणजे काही लांब नाही, ही घराच्या पाठीमाग. हे टाकून जर आम्ही गेलो तर गावात जाऊन काय खाणार?
बरोबर. हा, मला बरेच लोक म्हणले की त्या गावात का नाही राहत किंवा इथं लोक राहतात तिथे का राहत नाही.
आता भात शेती आपली घराच्या कडेच आहे, ती टाकून. बरं आम्हाला इथं काय पाण्याचं दुष्काळ नाही, आम्हाला फक्त आम्ही राहिलोय काय इथं, आम्हाला पाण्याचं फक्त काहीच नाही.
हा, पूर्वीच्या लोकांनी जिथं पाणी तिथंच आपली वस्ती बसवली.
हा, वस्ती बसवली. आणि इथं पाणी आता गावात कसं आहे, गावात 2-4 एरिया आता तरी पाण्याचा बोंब बोंब आहेच, आम्हाला नाही पाणी, हे मध्ये पाणी.
ते दाखवलं मी आता.
हा,
उन्हाळ्यामध्ये पूर्ण कोरडं पडलेलं, आता बघा कसं भरून वाहतं.
हा, ते पाणी इथं पाठीमाग पाणी आहे.
त्याला त्या आजनीचं पाणी म्हणायचे
हो हो, आजनीचं पाणी, ते पाणी.
ना. काकूंचे मालक तो फोटो पाहताय तुम्ही, ते अतिशय म्हणजे शूर माणूस या भागात, म्हणजे एकटेच फिरायचे नाही का रात्रीचे ते, मला आठवते थोडं थोडं.
हा हा, हे एकटंच आहे. हा,
त्यांच्या ते आता हयात नाहीत, त्यांच्यानंतर यांना त्यांच्या मुलींनी बऱ्यापैकी म्हणजे खूप सांभाळले.
खूप सांभाळलं, खूप. हे पोरं जतन केली तर गेल्या वर्षी त्यांनी तसं काढलं तर या लग्नाला पण आम्ही बाहेरनं तुमच्या आमच्याकडनं रुपया काढला नाही, त्यांनी दोघींनीच पैसा काढला आणि लग्न केलं ते.
विशेष म्हणजे या दोघी सवती आहेत, आता दुसऱ्या आहेत त्या गुरांच्या मागे आहेत नाही ते त्या त्या कोकणातल्या त्या इथं नसतात ना राहायला पण.
हा, तिघी आहे आम्ही. हा, नाहीतच होती, आता गेली परवा.
हा, ते बरोबर. पण आता तुम्ही दोघीच इथे राहता ना, त्या गुरांकडे गेल्यात दुसऱ्या आहेत.
हा, आम्ही दोघी. हा,
मालकांच्या नंतर यांनी मुलांना सांभाळून एवढा डोलारा सगळा संसाराचा,
संसाराचा सगळ्याच सगळ्याला मदत त्यांनी केली म्हणून आम्ही तर.
अतिशय धाडसानी रानामध्ये एवढं एकटेच राहायचं म्हणजे नाही.
हा हा,
आणि आता ह्या सुनबाई आहेत ना तुमच्या
हाय, ह्या सुनबानी.
बाळाची आई, मी मागे दाखवलं होतं आपण त्या पुलावरनी जाताना, ते हेच आहे बाळ.
हा,
बरं, येऊ का मग?
हम्म. बाबा, बाळा वडे खाणार का? सकाळी ताजी केलेली आहे. बाई दे आण ताटली.
थोडीशी द्या बरं.
दोन डपला कर, एक एक डपला कर.
एक एक द्या. हा. बरं, येऊ का?
हम्म.
हा, चला.
तिला द्या. तिनं परवा पानं नेली होती, तर मी ती दिली तर वाटतं ते सभापती बाई आली होती तिला.
हो का? यांचे राखणदार हे आहेत. ते काठी नको दाखवूस त्याला.
काठी नका मोर करू बा.
काय नाही करत रे तो. हो का, हे घरकुल मिळालेलं त्यांनी बाजूला बांधले. हो का, मला आळूची पानं देत आहेत. हे उन्हाळी आहेत का पावसाळी?
हे खायचं गरगट गरगट करायचं.
अच्छा अच्छा, हा. वेस्टर्न घाट. ती वरती गुरं कुणाची दिसत आहेत हो? त्याला
रायगडवाडी.
एवढा लांब जातोय?
हा, त्यांचे इथपर्यंत येते काय.
बापरे, त्याला घोडं जिन म्हणायचेत ना?
घोडं ती.
हा, तिथून चालत पलीकडं सिंगापूरला जायचो आम्ही.
हे धार दिसते ना.
आता ही नवीन वाट आहे, पण तुम्ही सांगताय ती.
नाही.
नाही, आम्ही गावात तिकडूनच जायचो पहिले.
हा हा, घोडा दिलं जाय.
हा.
ही इथं ही मध्ये गेलं ना, ते इथं वर निघतं.
हा, आळूची पानं देत आहेत मला. घरी आलेल्या कोणालाही रिकाम्या हाती पाठवायचे नाही. हीच काय ती या रानमाणसांची खरी श्रीमंती. परतीच्या प्रवासात मी पायवाट बदलली. माझ्या पाठीमागे आहेत बघा तिथे, तिथे जातो मी आता. ग्रामीण भागात आजही निसर्गाच्या विविध रूपामध्ये देवांना पूजले जाते. रानहळदीची फुलं गावाकडे गौरी म्हणून पूजली जातात.
घरी जाताना मला ही फुलं गोळा करायची होती. ही फुलं अशा जागी फुलतात जिथे सहसा कोणी पोहोचू शकणार नाही. हे बघ, एवढे भेटलेत. आपल्याला हा प्रवास कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.